आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष उमेदवारांची यादी जाहीर करत आहेत. भाजपाच्या यादीनंतर शिवसेनेनेही लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. 23 जागांपैकी शिवसेनेने 21 लोकसभा मतदारसंघांच्या उमेदवारीची यादी जाहीर केली आहे. तर हिंगोलीत शिवसेनेकडून हेमंत पाटील यांच्या नावाची घोषणा झाली आणि हिंगोली शहरात शिवसेनेतर्फे फटाके फोडून आणि मिठाई वाटून एकच जल्लोष करण्यात आला.
बढ़ो, उद्धव जी ठाकरे तुम आगे बढ़ो, जय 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 भवानी.
यावेळी हिंगोली जिल्हाप्रमुख संतोष बांगर यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला.
हिंगोली लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आम्ही तर याच्यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की आम्हाला उमेदवार म्हणजे फक्त धनुष्यबाण आहे आणि या भारतासाठी नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान या देशासाठी व्हावा ही सर्वांचीच इच्छा आहे. म्हणून या हिंगोली लोकसभेसाठी उमेदवार नव्हे, फक्त धनुष्यबाण हा आमचा उमेदवार आहे.
गेल्या वेळेस 1632 मतांना तुमचा पराभव झाला होता. शिवसेनेच्या अंतर्गत गटबाजीमुळे सुभाष वानखेडे यांचा धक्कादायक पराभव झाला होता. आता बाहेरचा उमेदवार घेतलाय, त्याला शिवसैनिकांनी विरोध केला होता शहराध्यक्षाचा. या निवडणुकीमध्ये काय रणनीती राहील तुमची?
कुठल्याही प्रकारचा विरोध झालेला नाही. उमेदवार सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ठरवतात. सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला उमेदवार दिला म्हणजे तो सर्व शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आणि कुठल्याही प्रकारचं काहीही नाही.
यावेळेस उमेदवार आता कितीच्या लीडनं तुम्ही निवडून आणणार आहात, काय कशी रणनीती राहील तुमची?
परिस्थिती तर अशी आहे की मला वाटतं की काँग्रेसचा उमेदवारच सध्या पळून गेलेला आहे. आमच्या समोर उमेदवार उभा राहतो का नाही हीच मोठी तुमच्या माहितीसाठी काँग्रेसची खंत आहे.
तर भाजपचे नेते बाबाराव बांगर यांनी सांगितले की हिंगोली लोकसभा ही युतीमध्ये पूर्वीपासून शिवसेनेकडेच होती आणि यावेळेस ही भारतीय जनता पार्टी सोबत राहून ही निवडणूक लढवू आणि जिंकू.
असं नाही, भारतीय जनता पार्टीने जरी हा मतदारसंघ मागितला असेल तरी हा पूर्वीपासून शिवसेनेचा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ राहिलेला आहे आणि इथून अनेक खासदार हे शिवसेनेचेच झालेले आहेत. आणि यावेळेसही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आमदार हेमंतभाऊ पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून सर्वतोपरी काम करणार आहे आणि त्यांना निवडून आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न.
साहेब, किती लीड किती राहील?
लीड 2 लाखाच्या वरची लीड आहे.
धन्यवाद. चलो.
यावेळी हिंगोली जिल्हा शिवसेना प्रमुख संतोष बांगर, भाजपचे बाबाराव बांगर, संतोष टेकाळे, फुलाजी शिंदे, बंडू कऱ्हाळे, उमेश गुठ्ठे आदींची उपस्थिती होती. न्यूज एक्सप्रेस 24 नेटवर्कसाठी भगवान कोल्हे, हिंगोली.